बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
हॅलो.
हॅलो. हां.
नमस्कार सर, लाईव्ह मराठी न्यूज kolhapur वरून बोलतोय.
बर.
अ, काल विधान परिषदेमध्ये शिक्षण मंत्र्यांनी जे शाळेतील शिपाई पद हे कालबाह्य होणार व कंत्राटी पद्धतीनं त्यांची नियुक्ती केली जाणार अशा पद्धतीचं जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्या संदर्भात आपली भूमिका काय किंवा पुढे याच्या संदर्भात आपण काय आवाज उठवणार?
हं. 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 नाही, मुळामध्ये शाळेचा शिपाई
येस.
हा सर्व बाबीला जबाबदार असतो.
येस.
म्हणजे शाळेतलं जे साहित्य आहे, ऑफिसचं असेल, ऑफिसमधलं असेल, कॉम्प्युटर लॅब आहे, क्रीडा साहित्य आहे, अटल लॅब आहे,
येस.
ह्या सगळ्या बाबीची जबाबदारी खऱ्या अर्थानं शिपाईवरती असते. त्याचबरोबर आम शाळेमध्ये मुलींची संख्या भरपूर आहे, त्यांच्या सुरक्षिततेच्या बाबतचा प्रश्न असेल, यासाठी कायमस्वरूपी शिपाई हवा आहे शाळेला.
अच्छा.
कंत्राटी शिक्षक नको आहे, कंत्राटी शिपाई नको आहे.
कंत्राटी पद्धतीने जर भरती झाली तर ह्याचा परिणाम शाळेच्या परिसरामध्ये किंवा शाळेच्या जडणघडणीमध्ये होईल असं आपल्याला वाटतं का?
हो.
नक्की. Thank you.